Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, सार्वजनिक आरोग्य विभाग याच्यामध्ये ठाणे महानगरपालिकेमध्ये न्यू वेकन्सी जी आहे ती रिलीज झालेली आहे. याच्यामध्ये नवीन जाहिरात प्रसिद्ध झाली आहे आणि याच्यामध्ये फार्मसिस्ट या पदासाठी जे काही आहेत वेकन्सीज आलेल्या आहेत. मग त्याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये जे आहे बघणार आहोत. त्याआधी पहा, डीएमईआर मध्ये ज्या काही वेकन्सी आल्या होत्या, फार्मसिस्ट असेल, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट या सर्वांसाठी फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे अकॅडमीमध्ये. आणि त्यामध्ये जे का त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर होते त्याचे डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. तसेच बरेच स्टुडंट्स जॉब करत करत प्रिपरेशन करत आहेत, त्यांच्यासाठी हे लेक्चर्स जे आहेत लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये बॅच जी आहे ती डिझाईन केलेली आहे. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शक करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. ठीक आहे, तर आता आपण बघणार आहोत की ठाणे महानगरपालिकेमध्ये जे सार्वजनिक आरोग्य विभाग आहे त्या अंतर्गत जी काही ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे त्याविषयी पूर्ण माहिती. तर बघा, हे सार्वजनिक आरोग्य विभाग जो आहे ठाणे महानगरपालिका ठाणे यांची ही जाहिरात आहे. याच्यामध्ये ठाणे महानगर नगरपालिका अंतर्गत सार्वजनिक आरोग्य विभागाकडील औषध निर्माण अधिकारी म्हणजेच फार्मसिस्ट यांची रिक्त पदे जी आहेत ती करार पद्धतीने भरावायची असून त्याकरिता पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी त्यांचे अर्ज मूळ प्रमाणपत्रांच्या साक्षांकित प्रतीसहित खाली नमूद केलेल्या दिवशी थेट मुलाखतीसाठी अकरा वाजता कैलासवासी अरविंद पेंडसे सभागृह, तिसरा मजला, स्थायी समिती, महापालिका महापालिका भवन, सरसेनानी जनरल अरुण कुमार वैद्य, पाच पाच पाखडी, ठाणे या पत्त्यावरती संपूर्ण तपशिलासह त्यांनी उपस्थित राहायचंय. म्हणजे लक्षात येते का ही जी वेकन्सी आहे सार्वजनिक आरोग्य विभाग विभागामध्ये ठाणे महानगरपालिकेमध्ये ती कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिस असणार आहे आणि त्यामध्ये डायरेक्ट तुमचा इंटरव्ह्यू होईल आणि त्यानंतर तुमचं सिलेक्शन जे आहे ते होणार आहे. त्यासाठी तुम्हाला यांनी हा जो ऍड्रेस दिलेला आहे त्यावरती तुम्हाला पोहोचायचा आहे, तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते घेऊन. ठीक आहे, तर आता बघूयात एक्झॅक्टली किती नंबर्स ऑफ वेकन्सीज आहेत. तर औषध निर्माण अधिकारी हे पद आहे, फार्मसिस्ट या पदाच्या या सहा वेकन्सी असणार आहेत आणि त्याच्यासाठी तुमचं एज्युकेशन सहा वेकन्सीज आहेत, डायरेक्टली तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे आणि तुमचं सिलेक्शन होईल. कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसच्या ह्या कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवरती या जागा ज्या आहेत त्या भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये बघा तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय असणं गरजेचं आहे, तर फार्मसी काउन्सिलचा मान्यताप्राप्त संस्थेमधील औषध निर्माण शास्त्रातली बी फार्मसीची डिग्री तुमच्याकडे असणं गरजेचं आहे.
बघा, तुमच्याकडे बी फार्मसीची डिग्री असेल आणि शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेतील औषध निर्माण अधिकारी अथवा समकक्ष कामाचा तीन वर्षाचा अनुभव असेल, म्हणजे तुमच्याकडे थ्री इयर्सचा एक्सपिरियन्स आहे, बी फार्मसीची डिग्री आहे आणि मराठी भाषेचं जे आवश्यक ज्ञान आहे ते तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही डेफिनेटली हा इंटरव्ह्यू जो आहे तो अटेंड करू शकताय. आणि तुम्हाला जे काही मासिक मानधन यामध्ये मिळणार आहे ते तीस हजार रुपये मिळणार आहे. आणि मुलाखतीचा जो दिनांक आहे ते आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता असा दिलेला आहे. म्हणजे बघा, तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमच्याकडे तीन वर्षाचा कामाचा अनुभव आहे, बी फार्मसीची डिग्री आहे आणि मराठी भाषेचं बेसिक ज्ञान आहे, तसेच तुम्हाला तर तुम्ही आठ सप्टेंबरला दिलेल्या ऍड्रेसवरती ठाणे महानगरपालिकेने जो काही ऍड्रेस डिक्लेअर केलेला आहे तिथे तुम्ही इंटरव्ह्यूसाठी पोहोचू शकताय. पहा, भलेही कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवरती या वेकन्सी ज्या आहेत त्या फुलफिल केल्या असतील तरी पण तुम्हाला जी सॅलरी आहे ती थर्टी थाउजंड रुपीज मिळणार आहे. प्लस तुम्हाला एक्सपिरियन्स जो आहे तो देखील मिळणार आहे, कारण आत्ताच आपण बघितलं की ठाणे महानगरपालिकेच्या ज्या काही वेकन्सी आल्या त्याच्यामध्ये एक्सपिरियन्स विचारलेला आहे किंवा एक्सपिरियन्स लागतोय फॉर्म फिलअप करण्यासाठी. मग अशा पद्धतीने तुम्ही एक्सपिरियन्स पण गेन करू शकताय. ठीक आहे, तर याच्यामध्ये ह्या वेकन्सीज आलेल्या आहेत. आठ तारखेला तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे, अकरा वाजता तुम्हाला तिथे पोहोचावं लागणार आहे. तसेच बघा, मुलाखतीच्या दिवशी दुपारी एक नंतर आलेल्या उमेदवारांस मुलाखतीमध्ये प्रवेश दिला जाणार नाही. म्हणजे सकाळी आठ वाजता तुम्ही तिथं पोहोचणं आवश्यक आहे. सकाळी अकरा वाजता आठ तारखेला तुम्ही दिलेल्या पत्त्यावरती पोहोचणं अपेक्षित आहे. दुपारी एक नंतर तिथे तुम्हाला प्रवेश दिला जाणार नाही, ऑलरेडी त्यांनी सांगितलंय. आणि जो काही तुम्ही अर्ज करणार आहात त्या अर्जासोबत प्रमाणपत्र पत्राच्या सत्यप्रती जोडण्यात याव्या. याचा अर्थ जन्मतारीख असेल, शैक्षणिक पात्रतेचं प्रमाणपत्र म्हणजे तुमची बी फार्मसीची डिग्री आहे, मार्कशीट आहे, अनुभव आहे आणि शासन निर्णयानुसार जातीचा दाखला जो आहे तो जर तुमच्याकडे असेल तर हे सगळे original document, original plus xerox म्हणजे या सगळ्या ओरिजिनल डॉक्युमेंट्स डॉक्युमेंट्स कलेक्शन तुमच्याकडे ठेवा, प्लस त्याचे झेरॉक्स जे आहेत ते पण तुम्ही तुमच्याकडे बाळगणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, अर्जामध्ये संपूर्ण नाव आणि पत्ता, जन्मतारीख, जात, पोटजात, शैक्षणिक अर्हता, पूर्वानुभव नमूद करावा. तसेच अर्जासोबत पासपोर्ट आकाराचा फोटो देखील द्यावा. म्हणजे हे काही तुम्ही अर्ज किंवा फॉर्म फिलअप करणार आहात त्याच्यामध्ये तुमचं नाव, तुमचं मार्कशीट, तुमचा जातीचा दाखला, कास्ट व्हॅलिडिटी, त्याच्यानंतर पासपोर्ट साईज फोटो सुद्धा तुम्हाला त्याच्यासोबत जोडायचा आहे. तसेच तुमचं जे काही बी फार्मसीची डिग्री असणार आहे त्याचं सर्टिफिकेट पण तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि जो काही तुमचा एक्सपिरियन्स आहे तो एक्सपिरियन्स लेटर पण तुम्हाला सोबत ठेवायचा आहे. महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलचे नोंदणी प्रमाणपत्र आणि नोंदणी नूतनीकरण प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे आणि याच्यासाठी हे महाराष्ट्र काउन्सिलचे जी नोंदणी आहे त्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ठाणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागांतर्गत सदरची पदे मानधनावरती अस्तित्वात राहतील हे नमूद केलेलं आहे. बघा, कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवरती ही जी पदं आहेत ती भरली जाणार आहेत आणि ही पदं मानधनावरती बेसिस म्हणजे तुम्हाला मानधनच मिळणार आहे हे इथे दिलेलं आहे. तसेच स्थानिक उमेदवारांना देखील प्राधान्य दिलं जाणार आहे असं इथे नमूद केलेलं आहे. ठीक आहे, तर बघा, वैद्यकीय आरोग्य अधिकारी ठाणे महानगरपालिका ठाणे यांच्या सही निशी किंवा ही जी ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे पहा. आणि सदरची जाहिरात ठाणे महानगरपालिकेच्या W W W dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, हे इथे दिलेलं आहे. आणि ओपन कॅटेगरी मला वाटते thirty eight years of age जर असेल तर तुम्ही हा फॉर्म जो आहे बघा, शासन नियमानुसार शासकीय नियमानुसार खुल्या प्रवर्गासाठी अडोतीस वर्ष आणि मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस वर्ष हा एज क्रायटेरिया आहे. आपण याच्यामध्ये बघितलं किती पदं आहेत, तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय असणं गरजेचं आहे, किती तुम्हाला मानधन मिळणार आहे, त्याच्यासोबतच तुमचं एज लिमिट अडोतीस वर्ष ओपनमध्ये असाल आणि अडोतीस वर्षापर्यंत एज असेल तर फॉर्म फिलअप करू शकताय. आणि जर मागास प्रवर्गामध्ये येत असाल तर त्रेचाळीस वर्षांपर्यंत जर तुमचं एज असेल तर फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकताय. आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता तुमचा इंटरव्ह्यू जो आहे तो कंडक्ट केला जाणार आहे. ठीक आहे, तर बघा आणि इथे जो आहे तो ऍड्रेस मेन्शन केलेला आहे, तुम्हाला कुठे पोहोचायचा आहे. ठीक आहे, बाकी तुम्हाला हे जे काही ऍडव्हर्टाइजमेंट आहे त्याची डिटेल जी आहे W W W dot Thane city dot G O V dot in या वेबसाईटवरती अवेलेबल करून दिलेली आहे. ठीक आहे, तर बघा या व्हिडिओमध्ये आपण डिटेल इन्फॉर्मेशन बघितलेली आहे की ठाणे महानगरपालिकेमध्ये फार्मासिस्ट या पदासाठी ज्या वेकन्सीज रिलीज झालेल्या आहेत त्यामध्ये त्या किती वेकन्सी आहेत, त्याच्यासाठी एज क्रायटेरिया काय असणार आहे, तुम्हाला सॅलरी किती मिळणार आहे, या सगळ्याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण पाहिलेली आहे. आणि पहा त्याच रिगार्डिंग अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. बऱ्याच महानगरपालिकांमध्ये सध्या वेकन्सीज रिलीज होत आहेत, जसं की मीरा भाईंदर महानगरपालिका आहे, ठाणे महानगरपालिका आहे, सांगली महानगरपालिके पालिकेमध्ये पण अपकमिंग दिवसांमध्ये काही दिवसांमध्येच तुम्हाला नवीन ऍडव्हर्टाइजमेंट दिसून येईल. मग त्या regarding A N M J N M असेल किंवा डीएमईआर ची फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू झालेली आहे, pharmacist, lab technician, lab assistant या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि त्यामध्ये जो जो तुमचा सिलेबस आहे तो कव्हर केला जातो. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स पण तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. पहा या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.